डॉक्टर मेहता साहेब नमस्कार, कशा आहात तुम्ही? एकदम छान, तुमच्या आशीर्वादाने ठणठणीत आहे. <laughs> येस येस, काय म्हणता सर? बर. बर, काय नाव आहे बाळा तुझं? नाव काय बाळा तुझं नाव? किती पैसे मिळालेत? मुख्यमंत्री सहायता निधीतून किती पैसे आलेत? बर बर बर, म्हणजे फोन कॉलिंग झालेलं आहे. तपासणी व्हेरिफिकेशन कॉल झालेला आहे. मग सोमवारी पैसे जमा होतील. कॉल कधी आजच झालाय ना? मग सोमवारी पैसे जमा होतील याची काळजी घेऊ आपण. काय झालंय बाळा तुला? नाव काय तुझं बाळा? नाव काय नाव? बर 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 बर. नाव काय नाव काय त्याचं नाव? यश नलावडे. गाव कुठलं ताई? तासगाव तालुका. बर बर. काही चिंता करू नका. डॉक्टर मेहता सर आहेत, आमचे अमोल जे आहेत वैद्यकीयचे पदाधिकारी तिथले, तुम्हाला काही अडचण येणार नाही याची पूर्ण काळजी आपण घेऊ आणि पैशाअभावी उपचार थांबणार नाहीत. मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण मदत करत आहोत पहिल्या टप्प्यात. आणखी मदत लागली तर आपण विशेष बाब करू. मुख्यमंत्री महोदयांची स्वाक्षरी घेऊ. अमोल दादा, पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाला तुम्ही या, त्यावेळी घेऊ, परंतु आपण सगळे उपचार करू त्याच्यावर. हा, करा करा करा, सावकाश प्रवास करा, या. नाही पण आता जर त्याचं ऑपरेशन असेल तर आता घाई करू नका, आपण परत कधीतरी आणू दोन महिन्यांनी. ठीक आहे, बघा त्याची तब्येत बाळाची कशी आहे ती अगोदर महत्वाची आहे, नंतर आपण निर्णय घेऊ. हा, ठीक आहे ठीक आहे. येस, thank you. Jai Maharaj. Doctor साहेब काळजी घ्या बाळाची त्या. Okay okay okay, bye bye bye.